मंडळी, या खजूर खायला. मंडळी, काय आहे ना की चांगल्या सवयी ज्या सांगायला लागतात त्याची गरज असते आणि वाईट सवयी सांगायला गरज लागत नाही. फास्ट फूड असेल किंवा वेगवेगळे व्यसनं असतील याच्याकडे माणूस आपोआप जातो, परंतु आता जे मी खजूर खाल्लं, हे खजूरचे चांगले फायदे सांगण्याची गरज मला लागते किंवा बऱ्याच वेळा तुम्ही ऐकली असेल. तुम्ही म्हणाल आम्हाला खजूर माहिती आहे, आम्हाला त्याचे फायदेही माहीत आहे, परंतु ज्यांना फायदे माहीत आहेत त्यांच्यासाठी रिमाइंडर म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ज्यांना फायदे नाहीत त्यांनी बहुगुणी असे दहा बारा या खजुराचे फायदे आहेत. आणि ते हे खजूर जर तुम्ही चार ते पाच खजूर रोज खात असाल तर तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरजही लागणार नाही, असे फायदे आहेत. तर हे फायदे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला सुरू करूया. खजुरामध्ये आयर्न म्हणजेच लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि त्याच्यामुळे हिमोग्लोबिनची जी पातळी आहे आपल्या शरीरामधली, ती हिमोग्लोबिनची पातळी चांगलं ठेवण्याचं काम खजूर करत असतात. त्याचबरोबर तुमच्या रक्ताची पातळी सुद्धा कमी असेल तर चार ते पाच खजूर जर तुम्ही खात असाल तर ही रक्ताची पातळी सुद्धा या खजुरीने चांगली होत असते. ग्लुकोज, सुक्रोज, फ्रॅक्ट्रोज भरपूर प्रमाणामध्ये खजुरामध्ये असतात आणि त्यामुळेच जर तुम्ही थकलेला असाल किंवा अतिश्रम केल्याने तुम्हाला थकवा येत असेल तर खजूर तीन चार खजूर जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला इन्स्टंट अशी एनर्जी याच्यामुळे येते. आणि याचा दुसराच पार्ट जर सांगायचा झाला तर ज्या लोकांना वजनवाढीची समस्या आहे, मला ब-, बऱ्याच कमेंट आल्या की सर वजनवाढीवर काहीतरी उपाय सांगा, तर मी त्यांना हा उपाय सांगेल की रोज चार ते पाच खजूर जे आहेत ते संध्याकाळी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आणि सकाळी तुम्ही जर खात असाल तर तुमचं वजन वाढण्यास नक्की फायदा होणार आहे. खजुरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण सुद्धा खूप असतं, त्याच्यामुळे ज्यांचा हा-, हाड म्हणजेच हाडाचे प्रॉब्लेम आहेत, सांधे कंबरदुखीचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी कॅल्शियम हे अतिशय चांगलं असतं आणि हे कॅल्शियम तुम्हाला खजुरामधून मिळत असतं. खजुरामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं. हे पोटॅशियम शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचं काम करत असतं, म्हणजेच तुम्हाला हार्ट स्ट्रोक अटॅक येण्याचा जो धोका आहे तो काही पटीने कमी या खजुरामुळे होत असतो. त्याचबरोबर महिला वर्गांसाठी, अ, खजुराचे फायदे सांगायलाच पाहिजेत आणि ते म्हणजे की तुमच्या शरीरावरील चेहऱ्यावरील सुरकुत्या ज्या असतात त्या कमी होत असतात. शरीरामध्ये, अ, तुमच्या चेहऱ्यावर उजळपणा, ग्लो आणण्याचं काम हे खजूर करत असतं. त्याचबरोबर ज्या लोकांना अर्धांगवायू झालेला आहे त्या अर्धांगवायूमधून रिकव्हरी करण्यासाठी सुद्धा तुम्ही जर दोन ते चार खजूर रोज खाल्ल्या तर नक्कीच तुम्हाला यामध्ये फायदा होणार आहे. आतडे, स्तन आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ नये म्हणून डॉक्टर्स तुम्हाला खजूर खाण्यास नक्की सांगत असतात. त्याचबरोबर खजुरामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स असतं. हे मेंदूचं कार्य चांगलं करण्यासाठी, मेंदूची क्षमता वाढवण्यासाठी उपयोगी असतं. म्हणून लहान मुलांना रोज दोन खजूर दिले पाहिजेत. त्याचबरोबर व्हिटॅमिन ए सुद्धा भरपूर प्रमाणात असल्याने तुमच्या डोळ्यांची जी निगा आहे, डोळ्याची काळजी सुद्धा या खजुराने घेतली जाते. मंडळी, ज्यांना पचनाचा ता-, त्रास आहे, बद्धकोष्ठता आहे, ज्यांचं खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा खजूर हा एक चांगला उपाय आहे. कारण खजूरमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात आणि हे फायबर्स तुमच्या पचन संस्थेचं काम चांगलं करण्यामध्ये मदत करत असतात. त्याचबरोबर शेवटी जाता जाता शेवटचा जो फायदा आहे तो तुम्हाला मी आता सांगणार आहे की वैवाहिक जीवन म्हणजेच काम जीवन जर तुम्हाला समृद्ध करायचं असेल, काही अडचणी असतील त्याच्यामध्ये, तर खजुराचं रोज सेवन दोघाही दाम्पत्यांनी जर केलं तर दोघांनाही याच्यामध्ये फायदा होऊन तुमचं काम जीवन जे आहे ते आनंदी होणार आहे. आणि असे अनेक फायदे मी आतापर्यंत जवळजवळ बारा ते तेरा तुम्हाला मी फायदे सांगितलेले आहेत. हे सगळे फायदे खजुराचे आता तुम्हाला माहीत झालेले आहेत. तुम्ही नक्कीच, मला आशा आहे की खजूर खायला नक्की आता सुरुवात करणार आहात. फास्ट फूड आणि इतर वेगवेगळ्या व्यसनांमध्ये जे आपले पैसे जातात त्याच्यापेक्षा कित्येक पटीने कमी पैसा याच्यासाठी लागणार आहे. साधारण तीनशे ते चारशे रुपयामध्ये महिन्याला तुम्हाला या खजुराचा फक्त खर्च येईल, परंतु फायदे पहा किती मोठे आहेत. दवाखान्यात सुद्धा जायची गरज लागणार नाही. खजूर खायला नक्की सुरुवात करा, आनंदी राहा, निरोगी राहा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.